अरे पहिला
ए
माझी आवडी बाटली फोडली, मला बामला पैसे पाहिजे, टायगर बाम, मी पैसे वसूल करीन. पहिले बोलते माझी पटील
त्यांना दोन रुपये देणार आहे.
हा.
अजय भावानी पण पक्का मार घालाय बोला जाते भाई.
पण ड्युटी आहे, तुम्ही ज्या आला नव्वद पुढे गेला मला मारून करत भरून नव्हता.
ते टार्गेट असते, टार्गेट कांदा देण्यावरती टार्गेट असते. चला निघालाय नवरा. आईच्या गावात मित्रांनो बघा ही मजा बघा.
गेल्या वर्षी मी बोर्ड टाकलेला ना, तेव्हा बांगड्या हाताला लोकांना चिडत होती, तर तुमची पोरं फिरता का बघा, फिरून दाखवला भाई, फिरून दाखवला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपला सण आपली संस्कृती आहे, जपा.
मार साहिल. दोन तीन चार पाच. ए साहिल चल.
अवलूबाई माता की. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं साहिलच्या ब्लॉगमध्ये. आज ब्लॉग बनवून नव्हतो पण मात्र बनवणार आहे, कारण की आम्हाला होली सोडण्याचा मान आहे. आम्ही फायनलमध्ये हरलो, पण आम्हाला ही होली नाही पण ती होली आहे आम्हाला मैदानातली, जी पंच कमिटीची आहे आणि पाटलाची होली आहे. आणि चला आता असे दोन होले आहेत आमच्या गावात. आणि तुम्हाला माहिती आहे गेले ब्लॉगमध्ये तुम्ही भरपूर एन्जॉय केली. आता बघा तुम्ही आमची एन्जॉय कशी आहे. आणि यंदा नवरे पण आहेत गोल फिरणारे, तुम्ही बघा आता. आणि चला आता जाऊया पाटलाचा मान घेऊन. आता आलो पण वाजवायला, म्हणजे मी निघा होतो तेवढ्यात पाटील इकडे पोचला पण, कारण की आता वाजले साडेआठ वाजलेत. आणि चला आता जाऊया पुढं. चला मस्त सजावट केली आपल्या पंच कमिटीने. दोन गावचे पाटील पहिली पहिला मान त्यांना असतो. पहिले तर आम्ही ओटी भरले ना, नंतर सर्वजण आमच्या गावातले आणि आमचे सुरेश मामा गावचे पाटील काय म्हणणार आहे होली निमित्त? मोठा उत्सवाचा सण आहे आपला.
होय बाबा, होय बाबा, आपला सण चांगल्या प्रकारे साजरा व्हावा बाबा. हीच बाबा आपली विनंती आहे बाबा गावकऱ्यांना बाबा, आपल्या सणाला कुठला गालबोट लागू नये, गालबोट कुठला लागू नये बाबा.
चला आता गो पाया पडून तिकडं बसाल पूजेला. जे आमचे ब्राह्मण बाकी काय म्हणणार, आज सरबत वगैरे आहे का नाही?
आहे ना बाबा, बाबा सर्व असणार का बाबा,
आमचे पाटील खूप चांगले करतात हे.
ते आपल्याला लागणार आहे बाबा.
हे यंदाचा तिसरा वर्ष आहे ना, तिसरा वर्ष, दुसरा वर्ष आहे यंदाचा.
दुसरा दुसरा वर्ष होय होय.
आणि खूप चांगले व्यवस्थित मध्ये करतात खर्च वगैरे आम्हाला, म्हणजे मुलांना आम्हाला सरबत वगैरे असं सहकार्य करत राहा तुम्ही आम्हाला.
तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आमचं सहकार्य बाबा.
हो आमचं पाटील आहेच तुमचं.
गावकऱ्यांचा बाबा आम्हाला भरपूर
चला आता पूजा चालू आहे. विनायकजी आमचे पूजा करतात आहे आणि हावलूबाईची पूजा चालू आहे. नंतर त्या होलीची पूजा होईल. तिकडे डीजे पण आहे, तिकडे जात नाही, कॉपीराईट पडेल म्हणून. मस्त होली बघा, मस्तपैकी यंदाची होली. आणि इकडे आपले नाकवीन म्हणजे आपले अय ही आवीची आमची आणि श्रद्धा आमची नाकवीने तुम्ही बघू शकता. दोन इकडे झाल्यात आणि तिकडे तिसरे. ए निधी, तिकडे निधी बी आहे. अशा तीन नाकवीने आहेत त्याच्यात आता अजून येतील, त्यांची पूजा होऊन आता येतील. चला आता आपण तिकडे जाऊया वाजवत. तशी नाकवीन निघून आलेत काय काय नाही, अजून भरपूर नाकवीन येणार आहेत गावातल्या.
कॅमेरा खराब आहे काय?
नाही नाही बरोबर आहे. चला
काय आता आपल्याला भेटेल साहिल ब्लॉगर.
गणेश ब्लॉगर बाबा, ब्लॉग मध्ये ब्लॉग आहेत आमच्या गावात. या होलीनंतर आता तिकडं मान घेऊन चाललो आम्ही पाटलाचा.
आता पडतल ना त्याला.
दोन एवढ्या झाल्यात आमच्या वाजून. आता आता पाटलाचा मान पण आलाय बघा. मस्त फुग्याची सजावट आहे. आमची मामी बघा, पाटील मामी बघा मित्रांनो कसं आहे. हावलूबाईला कशी सजवली. आणि इथं आमचा डीजे सेटअप दिसत नसेल नीट. आणि ही आमची मैदानातली होली, ही होली आम्ही तोडणार आहे मित्रांनो. हिचा मान आम्हाला भेटलाय. आणि त्या होलीचा सचिन सचिन शेलार, त्याने आम्हाला फायनलला हरवलंय. आम्ही फायनलला हरल्यानुसार ही होली आहे. चला आता होली तोडायला भेटू नंतर. पाटील आमचे बघा अगदी उत्तम आमची सोय करतात ते, म्हणजे थंड्याची. बघा मित्रांनो सरबत बनवत आम्ही. काय ईश्वर काय म्हणणार, होलीचा सण आलाय आपल्या गावात मोठा.
पाटलांची सोय आहे थंडाची, खूप छान आहे, माणसं आहे.
चला आता सरबत घेऊ आपण. काय दाख, चला आता आपण मी पण पाया पडतोय, नंतर तुम्हाला भेटतो. चला बघा आता पाटील मान देऊन गेला पहिल्या ओटी भरण्याचा. आणि आता बघा गावातले किती जण जमा आलेत. आता पब्लिक खाली चालूच राहील गावातली. काय काय नाही काय बोलणार, दोन शब्द होऊन जाऊ दे आपल्या होली.
आज आपल्या गावात एवढा मोठा प्रोग्राम आहे. आपला होळी अं, तोडण्याचा आज कार्यक्रम होणार आहे. तर अं, आप- गावगावची पोरं जाम आज खुश होणार, खुश आहेत आणि त्यासोबत आपलं साहिल पण आहे. आणि अं, आज मोठा म्हणजे ज्यांचे अं, लग्न झालेले आहेत त्यांना मारायचा आपल्याला मान भेटणार आहे. आणि आमच्या इथे परंपरा आहे की ज्याचे नवीन नवीन लग्न झालेत अं, त्यांना खांद्यावरती घेऊन पाच राऊंड मारतात. आणि अं, तो मान आम्हाला असा ज्या आठवण पोरं आहेत त्यांना एवढा भारी मान भेटणार आहे की ते त्या- ते येईल तेव्हा येईल, आपली बारी येईल तेव्हा येईल.
ते आपली बारी पण येतोय आता आज.
कारण की ह्यो मान असा आहे की ते पट्टे ते म्हणजे ते खांद्यावर घेऊन फिरतील ना, त्याची लग्न आली त्याची नवीन नवीन जोडपे त्यांना अं, मारायला तो ती संधी आहे ती जाम भारी भेटणार आहे म्हणून.
बाकी होलीच्या उत्सवाबद्दल दोन शब्द, उत्सवाबद्दल होलीच्या अरेंजमेंट वगैरे कशी वाटली तुला?
हा सवय अरे मग एक नंबर झालेली आहे. आपले जगदीश शेलार आमचे बरेच पोरं आहेत, त्यांनी पण खूप अं, कामं केलेली आहेत पंच पंच याच्यामध्ये कमिटीमध्ये.
पंच कमिटी
आणि खूप आज आज असं वाटतंय ना बाबा वेगळीच म्हणजे अं, आज वे कोळीवाडा एवढा म्हणजे भा भारी उत्साहामध्ये, तर तुम्ही बघू शकता.
उत्सवामध्ये.
आणि हा ब्लॉग तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि साईला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब वाढवून टाका.
चला आता हे बघा पाटील गेला आणि बघा किती गर्दी वाढत चालली आता गावकऱ्यांची. मंगेश शेलार, सूर्या
हे बारक्या.
डेकोरेशन बघून मला एकच शब्द आठवतोय,
हा?
डेकोरेशन आहे.
हा.
पंच कमिटी आहे, मंगेश शेलार पंच कमिटी आहे.
हा.
चला चला आता
तर थोड्या वेळाने आता होली पण तोडायला घेतील.
होली तोडायला येऊया आता.
काय मजा आहे आणि उद्याला काय बोलू म्हणजे, आणि जेव्हा बोलतात ना होली साजरी करते म्हणजे होलीचा काय कलरचा संबंध नाही उद्या असते. होली म्हणजे काय एकेकाला ढुंढून आणावं लागतं एकेकाला इकडे तिकडे.
चला आता भेटू तिथं, त्या होलीला पाया पडा जाऊया आपण. चला भेटू पुढे. सर्व वाड्यातली पोरं ड्रेसिंग मारून आलेत बघा, एकेकांची ड्रेसिंग, सगळे कपडे घालतात मित्रांनो. अरे ओमकाचा आपल्या गावात सगळे कपडे घालतात, कोण चड्डीवरती कोण नसतात. तिथं बघा सगळे पॅन्टवरती बघा, कोणलाच कोण असं नाही. आपल्या गावात बोलू सगळे पॅन्टवरती असतात, कोण चड्डीवरती नसतात. चला मित्रांनो बघा सगळ्यांची ड्रेसिंग, थोडा डान्स होल आता. चला भेटू पुढे. मित्रांनो एक एक गुरु फोटो काढतात इथं. देवानंदी राडा घातलाय थोडा, काय रे ए थोडा राडा घातलाय.
इथं राडा घातला का कोणी? आपण घरी गेलो कपडे चेंज करायला. आता होली तोडायला घेतल्या आता त्या. चला आता होली तोडायला भेटू. सर्वजण जमा झालेत, दोर बीर वगैरे काढतात हे तोरण वगैरे. चला भेटू पुढे. मित्रांनो, आता प्रामाणिकपणे आम्ही आता हेवली मस्त तोडणार आहे आणि आमच्या पवनचा मान आहे म्हणजे पंच पंच कमिटी आमचे नवीन पंच पवन घासे यांची इच्छा होती हेवलीला फटके मारायची. आणि चला आता हेवली पण तोडण्याचा मान होणारच आहे थोड्या वेळात. हार घाल देवी दिसशील, देवी दिसशील. पाच वखत भया हलवा भेटला पाच. हा पवन तर लग्न पण आहे पुढच्याला होलीच्या पहिले. आणि या भावाचा पुढच्या महिन्यात आहे ब्लॉग येतील नक्की, ब्लॉग येतील भाई. चला आता सगळी पोरं बघा आता मारते याला त्याला फटके बघा खाली फटके. आणि चला आता हेवली तुटणार ते. हा मानाची, हा मानाची हेवली सातबारा तुमच्या नावावर ते. ना पहिले बोलते आम्ही भेटल भेटल. तुला काय पाहिजे? हेवली पाहिजे तुला? तुला नाही. ओ समीर, समीर नाही ना. हा पंचांचे भात, हा भात
मला मला पंचांची बी पाच आणि
आणि फायनल मिळणार.
चला घ्या
मारणार म्हणतो तेव्हा नाही.
दे चपा चप चपा चप. चला आता बघू दे आपण. ए ओंकार दा, विनायक दादाला फिरणारच ना शंभर टक्के.
दोनशे घे. हे बघ, मी एक क्वार्टर मारले, मी जास्ती बोलणार नाही. एका होलीला दोन क्वार्टर.
दोन ना, पण आज फेऱ्या होतील ना भाई, पाच झाल्याच पाहिजे.
गेल्या वर्षी आम्ही काही आम्हाला बोलत होते, तुम्ही गोट्या ठेवला, तुमच्या दम हाताने फिरून दाखवा, फिरून दाखवू.
हा
फिरायला आमचा
आणि पाच फेऱ्या येत, आणि पाच फेऱ्या बोलायच्या. मग किती लास्ट ना? अजून काय ईश्वर काय म्हणतो आता? होली तोडायला घेतले आपले.
होळी तोडायला घेणार आहे फुल जल्लोष मध्ये. बघू शकता हा कसे नारे लिखतात पाटला पाटलाचे.
आता चला, आता होली तोडायला घेतले सर्व बायका पण आपले जमल्यात गावातल्या. कलशी घेऊन पाच फेऱ्या झाल्यानंतर आता अग्नी घेऊन पाच फेऱ्या आहेत आणि ते त्या ठेवून एक. हा जाऊ दे बरोबर. हे तुला मार बरोबर, मार बरोबर तुला मार. तुझ्या तिसरी फेरी पाटलाची. चल बरोबर आली आग वरती. तीन झाल्या. नको नको तापलाय मार. झाली लास आहे रे, लास आहे. काहीतरी आणलं धीरा. कोकम सरबत लाव. हे झाली. अरे वर्षी पडला चाकू मार नाही. हा चल तुला तुला मग वरती नाही, वरती अजून थोडा. काय नाही तुला भेटणार, एकूच पंच पाती असते. तीन चार पाच.
हा मुनायला हा मानवची होली ना. दोन चार पाच. आमचे कबड्डीचे बंधू विशाल गिरा. आता पुढचं पाच झालं. चला चला आणि तीन चार पाच. आईच्या गाडी गेलाय, तिघ तिघ घुसलं. तीन चार पाच. अवलूबाई माता की. एक येवली तुटली आता. ही येवली आमचे सातबारा आमचे नावावरते. सातबारा कोणचे नावावरते? आमचे आमच्या टीमीचे नावावरते. चला आता ही येवली तोडाचे भेटूया पुढं. पण आता या येवलीचा आमचा मान आहे तर एकदा पाटीलला फटके द्यावा आणि नंतर आम्ही चालू करू. काही कुरट मी घेऊन ठेवले, आता आमचा मान आहे तर. चला बघू आता ही येवली तोडायला. पहिले पाटलाचे फटके. तीन चार पाच. चला ओय! जय भोईर. ए थांब थांब थांब, ए पकड आता. मना पकड, माझा पकड आता.
मार साहिल. दोन तीन चार पाच. ए साहिल चल.
तर आता आमच्या पो- पोरांचे फटके बाकी आहेत अजून ना. दुसरी येवली पण झाली आता तोडून. चला आता इकडे सगळे पाया पडतात हे पोरं पण आपली. चला चला नवरायला आई.
हे आमच्या कल्याण कोलीवाड्याची मजा. खरी बोलू तर ऋतिकेत भावाने पक्का मार खालाय भावासाठी.
परंपरा आहे.
Happy Holi, happy Holi. Ajay भावानी पण पक्का मार खालाय बोलासाठी भाई.
पण चुती आहे, तुम्ही ज्या आला नव्वद पुढे गेला ना मला मारून काय भरून का नव्हता
ते टार्गेट असते, टार्गेट कांदा देण्यावरती टार्गेट असते. चला निघालाय नवरा. आईच्या गावात मित्रांनो बघा ही मजा बघा. हार मानली, बदला
बापा बापा ठेवलाय चॉकअप करून ठेवतात.
पकडला पकडला पकडला.
सकाळी फिरा बाहेर लोकांना.
एवढ्या रातची फिरलो नाही. एक बाकी आहे तुषार.
हा तो नाही फिरणार.
ए बोला पाया पडता, पाया पडता, पाया पडता, बोले पाया पडता. ए पाया पडता, पाया पडता. मित्रांनो बोल्याने बोल्याने वर यंदा यंदा मारलं, बाकी पाच फेरे मारल्या. तुषार बघत आहे.
गेल्या वर्षी मी बोर्ड टाकलेला ना, तेव्हा बांगड्या हाताला लोकांना चिडत होती, तर तुमची पोरं फिरता का बघा, फिरून दाखवला भाई, फिरून दाखवला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आपला सण ना, आपली संस्कृती आहे, जपा.
एक नवरा, एक नवरा बाकी, तुषार बाकी. बोल्याने बाकी मारलं भाई, मानलं भाई. बोलायचा वाचा काय. चला मित्रांनो झाला आता सर्व काय कार्यक्रम संपला आजचा. सचिन काय म्हणतो, कार्यक्रम संपला, होलीचे पटके मारले.
सबर का बांध.
किती वर्षानंतर मारले?
एक वर्षानंतर.
एक वर्षानंतर, एक वर्ष ऍड करून.
एक वर्ष ऍड करून.
आणि शिवम काय म्हणणार, आज होलीचा सण आहे होता आपला, खूप मजा आली ना?
मागच्या वर्षी टेक्निकल प्रॉब्लेम झाला होता म्हणून भेटले नाही, या वर्षी पूर्ण करून टाकले.
ए आमची मुलगी आहे ही.
हा, आवनी आवनी. चला, आपला प्रोग्राम इकडे समाप्त झालेला आहे आता.
ओमनी का ओमनी.
उद्या भाई धुलीबंधन भाई, मजा आहे.
माझी आवरी पाटील फोडली, मला बामला पैसे पाहिजे, टायगर बाम, मी पैसे वसूल करीन. पहिले बोलते माझी पटेल माझी मी काय ताकद आहे?
यांना दोन रुपये देण्यात येते,
हा, मला बामला पैसे द्या.
यांना दोन रुपये देवा.
पहिले बोलते माझ्या बामला काय माहिती नाही,
तुला कोणी मारला? पक्का मारला?
पक्का मारलाय, मला बामला पैसे द्या पहिले बोलते.
आला तू बेकार झाले.
अरे मला बोलते होली तो
ए
त्याने त्याच्या ते स्वतः यो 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 काय
आई शपथ, हालत बेकार झाली.
पक्के फुटलो आज, यावर्षी पक्का फुटलो.
वाडे घरची का लागला तू इथं?
अरे पंच वाढतात टेम्पो तुझ्या ती शेवट व्हायला.
पक्के हालत बेकार झाली काय?
मी बामला पैसे घेल घेल म्हणजे घेल. हे व्हायरल करा, लाईक करा आणि मला बामला पैसे दे.
तो बाम गेला वरती. चला आता इथं प्रोग्राम समाप्त झालाय, सर्वजण चालले आता झोपायला. मित्रांनो आता रात्री दोन वाजता बघा सगळी पोरं नाचतात आहे. तर साला होली चालू करतील तर डायरेक्ट संध्याकाळी साला संपेल, अशी आहे धुलीवंदन आमच्या इथं. तर उद्याचा ब्लॉग पण नक्की बघा, पहिले यो ब्लॉगला सबस्क्राईब करा. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये धुलीवंदनच्या. चला तोपर्यंत बाय बाय.